पाहू.
तर आहे ना, आता आम्ही चाललेलो आहे झुडिओला. केव्हापासून आलोय पण शूट काढायला काही टाइम भेटला नाही. चहा पाणी झालं, परत अं, प- दाजींनी पाव वगैरे सगळं आणलं. पावभाजी करायची आहे तर पावभाजीची भाजी पण शिजायला टाकली आहे. आणि इकडं ताई याला याला स्वेटर म्हणून दादाचा टी शर्ट दिसलं का?
जायचंय तुला फिरायला?
गंगाराम मचळम.
झालं गंगा मचाळा नाही बाई, स्वतः राहतच राहतो.
नको बाई, चव जाईल आमची झुडिओ.
कसं दिसतंय? जादू जादू.
जादू जादू कसा पळायला पाहिजे का?
ए, जादू कर ना जादू.
चला, येतो आम्ही जाऊन आता.
जादू. काय?
झुडिओ मध्ये इथं क्रोमा आहे, इकडं झुडिओ आहे आणि भार्गवची पायात चप्पल घालते आता आणि मग आम्ही लगेच जाणार आहे.
ती वरती ना
हम्म.
छोट्या पोरांसाठी पोरं आहे ना आपल्या तिथले ना एकशे
क्रोमा इथं आलं घे. तर आता ताईनी मस्त अशी इथं पावभाजी केलेली आहे.
छान छान पावभाजी. ते पाव थोडे कडक हे वाटतं, ते घे बरं इकडे. हे नरम दे त्यांना. ते वरती
नाही, काय नाही, काय होतं.
हे दोघं बसले जेवायला.
हे दे नरम, ते घे. सपना, नरम नरम दे, ते घे.
आम्ही झुडिओत गेलो होतो पण झुडिओ पाच मिनिटात बंद झाला आम्ही गेलो.
लिंबू नाही दिलं वाटतं. एवढं पप्पा लिंबू दे गं. जा.
हा, घुसलो आतमध्ये, एक एक टॉप घेतला मला आणि लगेच झुडिओ बंद झाला.
तू बंद ते त्याला पावभाजी तुला म्हणलं ना साडेआठ बंद झालं रे.
पाव म्हणलं तर काहीच काय काहीच नाही.
काय काय?
कशी झाली हो पावभाजी?
त्याला मोबाईल दे गं लावून.
एकच नंबर,
का हो, छान झाली.
अरे
एकच नंबर सेम आपण बाहेर खातो ते.
हा दे काकाला नेऊन दे, काकाला नेऊन.
हम्म.
जबरदस्त झाली.
हा, बस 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 बस.
बस बेटा बस, चल.
धरून दे ते.
इथं बस, चल.
चटका लागेल चटका.
हा पण लय मध्ये मध्ये करत असतो, याला मध्ये मध्ये केल्याशिवाय होत नाही.
जाऊ दे, ते करतोय, वाढून देऊ लागू राहिलं तर.
कसं आहे, अनु दिदीचं सगळं बाहेर काढून ठेवलं बघा.
कलर करायचा त्याला कलर. ते बाई ब्रश दिलाय.
पाहिलं का किती आगाऊ आहे. दात घासायचा नाही तो ब्रश.
दात घासायचा नाही तो,
श्रीगंधा.
कलर करायचा आहे, कलर करायचा.
चला आता आवरा.
हम्म.
आता बॅग काढते. आवरलं आता आमचं सगळं, निघायची तयारी झाली. बघू शकता, आमचं सगळं आवरलं, आता निघायची तयारी झाली आहे. आता लगेच निघणार आहे आम्ही संभाजीनगरला. संभाजीनगरला जायचंय आता आम्हाला देवांशकडं.
आणू दीदीकडे थांब.
तू आणू दीदीकडे थांब. थांबतो का? हा, आणू दीदीकडे थांब.
हम्म?
मावशीचं कल्याणच का रे दिवसभर याच्यात.
तोच नको म्हणतोय,
पहिलेच नको म्हणलं तो.
तो पहिलाच नको म्हणलाय.
थांबतोय ना? हम्म? आणि दीदीकड
थांबतो का मामाला जाऊ दे दूर. हा, तू थांबतो?
हम्म?
अरे थांबतो का? अरे थांबतो का?
थांबतो का? ए चाबी.
चावी चाबी ती काकाच्या गाडीची नाही थांबतो का मग तुला चाबी देते. हा थांबशील का?
थांबतो का?
मामाला जाऊ द्या.
थांबतो का?
तुम्ही जा ग, बाय बाय कर, बाय बाय त्यांना, बाय बाय.
बाय बाय.
जा मग तुम्ही आता, आम्ही थांबतो म्हणा इथं मावशी सोबत.
थांबा
हा मावशी सोबत थांबतो.
मावशासोबत. बर थांबा.
हम्म. आपण काय काय करायचं मग थांबल्यावर?
आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम खायची का? अजून अजून हा ना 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 ना.
चला आता उठा, घ्यायचंय आता आम्हाला. आवरला.
Bye bye.
bye Bye, चाललो आम्ही.
अगं बाई, हा हो हो.
आयो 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 आयो, ताई पकड पकड.
अरे नाही, तुला पण नेणार आहे, तुला पण नेणार आहे ना. आ, बन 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 बन.
मुद्दाम डोकं आपटे दादा.
कोणी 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 मी येऊ तुमच्या सोबत?
चल चल चल, चला निघू वाटाना.
मी येऊ जळगावला?
इकडे पाय, इकडे पाय.
आणि जा, बाय बाय
चल बाय कर तिला, मावशीला बाय कर.
बाय बाय बाय
चप्पल घाल. तिथं कुडू कुडू उभं राहतो. काढला का लगेच डोकं आपटतो ते.
म्हणून लढू.
मुद्दाम.
चल चप्पल घेऊन ये.
व्हिडिओ का म्हणून काढते कशाला?
मला जेवण बंद कर. बाय बाय कर एकदा.
बाय कर मावशीला बाय.
मी येऊ का तुमच्या सोबत?
मावशीला घ्यायचं,
हा काचवर करायची, पण मी येऊ का तुमच्या सोबत?
मावशीला घ्यायचं का?
हा काचवर घ्यायची ना, पण मी येऊ का?
हम्म मावशीला घेऊ का सोबत आपल्या?
पाय पाय नाही
हम्म
चल म्हणा सोबत चल.
येडे कामाचे मावच्या.
नाश्ता घ्यायचा मावशीला? चल मग या आता तुम्ही या.
हम्म आता बर.
हम्म.
हा पोचल्या फोन करा मग.
हा पोचल्या फोन करते.
हो हो चल.
बाय बाय. चल bye.
Bye
Bye bye.
Bye bye.
बाबा लय भारी करतो कॅमेरा.
हम्म बाय बाय.
हो, माझा चष्मा राहिला. चष्मा.
चष्मा.
चष्मा राहिला आता, ताई गेली आणायला. हम्म हम्म आता आम्ही बुड चाललो दादाकडे. आता आम्हाला बोर झालं, निघालो तो. इथं मस्त करमलो ताईच्या घरी. हम्म कुठं गेली मावशी? आवाज दे.
हा बोलो मावशी
मावशी मावशा
ये मावशी
नायशा नायशा
मावशा मावशी म्हणायचं.
ऐ
हं? मावशी म्हण मावशी
कोण
मावशी कुठे तुझी मावशी?
ए
हं? आव याचे किती नको वाढले हो, लईच आगाव झाला हा.
हम्म.
काढावं लागतील त्याचे नको घरी जाऊन. मावशीने पैसा दिला खाऊ काय ना.
आता का आता कशी पप्पी दिली? हा मागाशी नको येऊ मला.
हा पागे मावशी, मावशी म्हणून पागे माझी मावशीला घ्यायचं आपल्यासोबत.
आता येऊ का मी? आता येऊ का मी? इकडे पाहिजे मग चालेल चांगली.
कसं पाहतोय माकड, अशी पादे.
अशी अशी दे. दिली ना बाई एकदा, आता कवर देईन तो ना तो नाही.
नाही ना नाही.
चलो.
हा चल येतो आता.
हा पोचल्या फोन करा.
हा हा आणि लय.
बाय बाय बाय.
तर भार्गवला खूप झोप आली होती. मग मी ना त्याला गाडीमध्ये झोळी बांधलेली, तर त्याच्यात टाकून दिलं आणि त्याला झोपवलं. तर इथं तो झोपला होता मस्त. आणि मग आम्ही निघालेलो होतो समृद्धी महामार्गाने स- संभाजीनगरला.
इतने सारे इमोशंस हैं एपिसोड थ्री में, तो फनी सिर्फ फनी और प्यार सिर्फ प्यार थोड़ी होता है. गचकी आली.
हा ना आलो आता आम्ही घरी आणि भार्गव अजून पण झोपलेला आहे. गोलू मिली म्हणजे कशी झोपली. ते गोलू मोलू येईन परत खाली.
खालीच आहे बहुतेक.
खाली चल.
बहुतेक. काय उघडलंय काय? पाईपलाईन.
आता काय बनवत होता रे तू हे?
ही बंदूक इलेक्ट्रिक बंदूक बनवत होतोय मी.
बापरे, इलेक्ट्रिक बंदूक पण असते का? हम्म, माहित नव्हतं ना मम्माला तुझ्या. तू तर गुड बॉय झाला ना आता, तुला स्टार मिळतो ना स्कूलमध्ये.
हा आम्ही येतो.
अरे वा, लयच हुशार झाला मग तू. बा देवडू तर लय हुशार आहे माझी. लय जोरात काम लागलं. अगो बाई, अहो बेटा.
मम्मी तुझा पाय सरको नाही ह्या पाईपावरून.
हम्म हम्म. तुला माहित होतं का आम्ही येणार आहे?
हा हम्म.
माहित होतं? कोणी सांगितलं?
बाबा
बाबाने. मग तुला खुशी झाली का नाही झाली?
झाली.
झाली का? मग इकडे बघ ना, बघतच नाही.
हा मी पाईपाईचे हे बनवू दे मला इलेक्ट्रिक बनवून.
काय बनवून दे? इलेक्ट्रिक बंदूक.
हा
ओके.
दादा, हॅलो.
हॅलो.
Hello Bhargav, hello Devansh.
बाबा.
झालं का आता? हा इलेक्ट्रिक बंदूक त्याची कशी आहे बाबा, काय खरं नाही. हम्म एक मुलगा तर आम्हाला माझ्याकडे बघत पण नाही.
हा.
<laughs> छान छान. तर सकाळी आम्ही सहा वाजता निघालो होतो संभाजीनगरवरून. Devansh झोपलेलाच होता, त्याला काही उठवलं नाही. पटपट आवरलं आणि निघून आलो, कारण यांना तर यांना आज ऑफिसला जायचं आहे म्हणून मग देवांशला तसं ती उठवलं बिठवलं काय नाही, कारण आम्हाला लवकर यायचं होतं यांच्या ऑफिससाठी, ऑफिसच्या टाईमनुसार. त्याच्यामुळे मग आम्ही लवकर सहा वाजता निघालो आणि आता आम्ही जस्ट घाट सोडला आहे, अजिंठ्याचा घाट, आणि पुढे आलोय. साडेआठ वाजले. आता आपण किती वेळात पोहोचू?
एखाद तास लागेल.
अजून एक एक दीड तास लागेल आम्हाला जळगावला पोहोचायला. पण व्हिडिओ काही शूट केला नव्हता. म्हटलं एवढे सकाळी सकाळी काही सुचत पण नाही, कारण आपल्याला लवकर उठून लवकर आपल्याला निघायचं असतं, ती काही गडबड चालू असते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही. आणि इकडं आता भार्गव झोपला आहे मस्त असा. आणि मी घरूनच सगळं काही घेऊन आलेले आहे आज, म्हणजे पुरणपोळी वगैरे सगळं घरूनच बनवून आणलं. पुरणपोळी, चपाती, भेंडीची भाजी आणि ते सगळं टिफिनच घेऊन आले घरून. आणि बाकीचं थोडं थोडं काही सामान होतं ते घेऊन आले. आणि आता निघालोय, म्हणजे आता बऱ्यापैकी जवळ आलोय आम्ही. बघू आता किती वेळात पोहोचतो.